नाही नाही, ती हिंदी बोलत नव्हती, <clears throat> हिंदी नव्हती बोलत ती, बंजारा भाषामध्ये मला बोलत होती. तुम्हाला नाही ती तसं म्हटली बंजारामध्ये. तिला आता काही जणांचा प्रश्न आहे, दादा वहिनीला मराठी येत नाही का? तुला मराठी येत नाही? हा, जोरात बोल जरासा.
येते की मला.
मग मी कसं कडक बोलतो. मराठी येते का?
येते मराठी.
मग मराठीत त्यांना काय काल मराठीत नाही का बोलाय तू? मराठीतच बोलले ना. बरं, तुझ्या हे कसं लक्षात नव्हतं की तू काल बोलली कल्याणच्या दादा मला बोलला नव्हता. त्यांनी जाताना तुला म्हटलं होतं ना की या बघा वहिनी तिकडे लेकरांना घेऊन, असं ते आठवतंय?
मोबाईल
हा, मग तू काल म्हटली की दादा माझ्याशी बोलला नाही, हा बोलला नाही असं म्हणत होती ना.
बोलला की एक शब्द बोलला.
हा, म्हणजे त्यांचा स्वभाव असा आहे, बाया माणसाशी जास्त बोलत नाहीत ते. अरे अरे नीट बसून खा की.
आयो.
त्रिशा, त्रिशा मामाला आत्याला हाय कर ग. हाय हाय. त्यांना दे की ब ते क्रीम पार्ले खायला. मामाला आत्याला दे की, दे दे की. देत नाही? नाही देत का? दे की. तिला बरंच वाटाना, अचानकच काय झालंय काय माहित, तापच आली तिला. <clears throat> तर काही ताईंचा असा पण प्रश्न होता की म्हणजे कमेंट होती की बारके मासे फ्राय करून दाखव वहिनी. मग आता बारके आता तर नाहीत ना आपल्याजवळ आणलेले, मग जेव्हा आणू तेव्हा नक्कीच दाखवू ताईंना.
पहिले चार तो खाली
ये इकडे ये, चल
सुट्टच ना काय.
जा जा मम्मी जवळ जा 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 जा. तो काय त्रिशा श्रावणी काय करती इकडे ये, आत्याला मामाला हाय कर.
तुला उडून देऊ फार.
कामाला मग कधीपासून लागायचंय? का
जिवारली काढायला डायरेक्ट.
अजून किती दिवस लागतील सुरू व्हायला?
दहा पंधरा दिवस लागले.
पंधरा वीस दिवस लागतील, मग सुरू होईल.
त्रिशा इडा काय?
त्यांना वाटतंय तुला मग बोलत का नाही अशी? मी पण बोलू बोलून थकतोय की बोल की जरा धाडा धाडा. ताईंशी बोल, दादांशी बोल, म्हणजे त्यांच्या काही कमेंट असतात त्यांचं उत्तर दे.
आयु.
आपल्या गुजरात बॉर्डरवरून आपल्याला कमेंट करत असते कल्पनाताई, त्यांचं म्हणणं, त्यांनी कमेंट केली ती आमच्याकडे या किंवा मस्त वाटताय तुम्ही, असं पूर्ण एकत्र फॅमिली राहा असं तसं म्हणत असतात. मग त्या ताईंना काही तुला मेसेज द्यायचा नाही का?
हं?
अजून एक
काही
खायची
मराठीतच बोल ना मग. ताईंना सगळा धन्यवाद कर.
काही बोलू तरी काही काही नसेल, काही नाही.
अगं बळजबरी नको करू. हा, त्रिशा काहीच खात नाही. काय भानगड आहे तिची काय माहित, खातच नाही ती.
खाते.
जरा तिला तापच आल्या.
अरे
आता आहे का ताप? हा,
थोडं थोडं गरम.
गरम.
आता खाऊ घातल्यानंतर एकदा औषध पाज.
औषध पिवा.
आर्यन, ती खाण्याची कोणती पद्धत आहे तुझी? आ ते का हाय तसं हाय करतोय काय? <laughs> नीट खायचं र पिल्या, नीट बसून व्यवस्थित खाणं असावं, व्यवस्थित खेळणं असावं, समजतंय?
रुणाला मारावा.
रोहनला रोहन म्हणू नये, भाऊ म्हणावं. तुला वळण कसं नाही लागत राह रे?
द्र
काय तर ब्रो ब्रो रे ब्रो.
ब्रज काळी काळी डबराचा बुरज.
हा ब्रो म्हणे तुला गोरा तोंडाचा आहे, तिला काळ्या म्हणतोय. आ
काळी काडी.
अगं बोल की जरा व्हिडिओ मध्ये धडा धडा. हा अशी गप्पच बघू नको, बोल. हा तुला काय मोबाईल मध्ये मी व्हिडिओ काढतोय त्याचा काय प्रॉब्लेम आहे का?
नाही.
मग बोलत जा की तू पण.
तुम्ही बोलता, मी काय बोलू?
मग तू पण बोल सगळ्यांशी. आ
बोलतो.
कधी?
आता बोलायली मी थोडं.
हा बोल मग, बोल की.
काय बोलू?
काय बोलू नाही, बोलायचं असतंय ताईंनो. कुठून कुठून व्हिडिओ बघताय म्हणावं. तुमचं प्रेम आमच्यावरती असंच असू द्या. चांगल्या चांगल्या कमेंट तुमच्या कंटिन्यू येत राहू द्या. आमची व्हिडिओ बघत जावा, लाईक करत जावा, सबस्क्राईब करत जावा असं म्हणायचं. तेवढं जर बोलत बोलत शिकशील तू पण.
मी शिकलो की
हम्म? अरे तू बोल रे सगळ्यांना. हा बोल.
करू का?
हा
लाईक करा, शेअर करा, फॉलो करा. अजून कुठलं हा कुठून बोलता?
अरे बोलायचं.
मामा आत्या म्हणावा सगळ्यांना असं.
मामा, आत्या, काका, अजून दादा, अजून
नीट बसत नाही.
अजून
आपला एक दादा आहे बरं का, आर्यन, तोच नाही कल्याणचा दादा आहेच म्हण, तो नाही म्हणत मी.
कल्याणचा मला आहे.
आपला एक दादा आहे सुहास दादा म्हणून काका, तर त्यानं पण आपल्याला खूप असे साथ दिले.
हा.
त्यांनी ज्या वेळेस का नाही मला मी एकटं पडलो होतो त्यावेळेस मी एक बाबा डिप्रेशनमध्ये जाण्याच्या मार्गावरती होतो, त्यावेळेस त्यांनी मग आपल्याला खूप साथ दिली. म्हणजे त्यांच्यामुळं आज मी राहिलो आहे. मला त्यांचं नाव का घेत नाही मी सुहास काकांचं, त्यांना आवडत नाही म्हणून व्हिडिओमध्ये नाव घेऊ देत नाही त्यांनी. तर त्यांच्यासाठी एक क्लॅप होऊन जाऊ दे की
एक दोन सुंदर, एक दोन बढिया, एक दोन झकास.
त्यांना म्हणावं thank you Suhas काका,
Thank you, thank you स्वा काका,
तुमच्यामुळं आज आमचे पप्पा आम्ही सर्व एकत्र आहोत
तुझ्यामुळं आमचे पप्पा एकत्र हा
आणि आम्हाला आनंद होतोय, आम्ही लय खुश आहे.
आम्हाला आनंद होतो, आम्ही खुश आहे
फक्त आणि फक्त हे सर्व तुमच्यामुळंच.
फक्त फक्त तुमच्यामुळं.
सुहास दादांचं कसं आहे की त्यांना ते आवडत नसल्यामुळे मी खरं तर त्यांचा विषय घेतला नव्हता आजपर्यंत. पण सुहास दादांनी पण खूप असा सपोर्ट केला आपल्याला, खूप अशी त्यांनी साथ दिलेली आहे. ज्या काळात बाबा मी एकटं पडलो असं मला वाटत होतं त्या काळात मला त्यांनी आधार दिलाय. ज्या काळात मला असा एक एकेकाळी विचार पण आलता की मला जगायचंच नाही, मला आत्महत्याच करून टाकायची, अशा वेळेस देखील त्यांनी मला धीर दिला, त्यांनी समजावून सांगितलं. पण त्यांनी व्हिडिओमध्ये काय माहीत त्यांनी मला कधी नाव घेऊ देत नाही आहेत, पण आज माझ्या तोंडून त्यांचं नाव निघणारच. कसं असतोय की बाबा आपल्या आपल्याला माहिती आहे की त्यांनी आपल्याला खूप असा त्यांच्यामुळं आपण आज हाय म्हणजे काय काय मदत केली काय नाही बाबा, त्यांनी आपल्याला एक आधार दिला शाब्दिक, अशा गोष्टीचा आपण
आज सोमवार आहे.
लाप आंबार बाटली
सांगावं असं वाटतंय, पण आपल्याला त्यांचा एक बंधन असतोय की नका घेऊ आमचं नाव, खूप काही करायचं आणि लोकांना नाही दाखवायचं, असा काही स्वभाव असतोय ना, तशातूनच आपले सुहास दादा तर त्यांनी देखील खूप आपल्याला साथ दिलेली आहे. तर मी त्यांचे देखील उपकार कधीच नाही विसरू शकत. <clears throat> मला आज काय माहीत आज सतत सॅड सॅडच फील होत होतं, खूप म्हणजे खूप सॅड वाटायचं, पण का वाटायचं माहीत नाही. तुला आज असं वाटत होतं काय दुपारी म्हणजे असं उदास उदास?
बरं वाटलं गेलंय काय? बरं वाटलं गेलंय.
हा
वाटत होतं, त्यामुळंच त्रिशा आजारी पडली, त्यातच आजारी निघाली त्रिशा.
मग सकाळी पण मी बोललो बघ, आठवतंय का तुला आज उदास वाटतंय म्हणून?
लय अवघड आहे गड्या, उम गया बाप.
हा म्हणजे काय माहीत, असं वाटतच होतं पहिल्यापासून की उदास उदास असं, आणि अचानक मग त्यातच पोरगी आजारी पडली पण.
करमत नव्हतं आज.
होय, खरंच करमत नव्हतं मला पण. बाबा पण तसंच बोलले की आज करमाना गेलंय, उदास उदासच वाटतंय, आणि मग असं घडलं.
पप्पा काय
त्रिशा सगळ्यांना बाय कर ग मामा आत्याला. त्रिशा सगळ्या मामा आत्यांना बाय कर, बाय कर की बस. ए, तिला देऊ नको आता त्रिशाला. बाय कर त्रिशा सगळ्यांना, मामा आत्याला बाय कर.
क्रीम पाडा.
पप्पी दे त्यांना अशी आकाशी मामा आत्याला
करतो.
दे की मला दे. आ कुछ कुछ चला बाय म्हणावा, बाय बाय मामा आत्या. व्हिडिओ लांबला गेला बरं काय, सॉरी, <clears throat> माफी मागतो मी, तुमचा खूप वेळ घेतला. पण लास्टपर्यंत व्हिडिओ पाहिला असेल त्रिशासाठी एक गुलाबाचं फुल पाठवा, म्हणजे मला ओळखू येईल कोणी कोणी लास्टपर्यंत व्हिडिओ पाहिलाय.